यानंतर आपण जाणार आहोत Pandharpur मध्ये. Pandharpur च्या चंद्रभागेच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे, तर नदीला पुराचा धोका निर्माण झालाय. Pandharpur ची चंद्रभागा नदी ही चाळीस हजार क्युसेक इतक्या विसर्जन पुढे वाहतीये, तर उजनी धरणातून छत्तीस हजार क्युसेक इतका विसर्ग केला जातोय, तर वीर धरणातून पाच हजार इतका विसर्ग चंद्रभागा नदीमध्ये प्रवाहित होतोय. परिणामी चंद्रभागेवरती पुराचा मोठा धोका निर्माण झालाय. हाच पूर नियंत्रणासाठी सध्या प्रशासन नियोजन करत आहे. वाढत्या पाण्यामुळे आज दिवसभरात ब्रिटिशकालीन दगडी पूल तसेच नदीवरील पाच बंधारे हे पाण्याखाली जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी, आपण बघूयात.
Pandharpur आत चंद्रभागा अर्थात भीमा नदीला पुराचा धोका आता निर्माण झालेला आहे. आपण पाहू शकतोय की चंद्रभागेचं जे विशाल वाळवंट आहे त्या वाळवंटाला संपूर्णपणे पाण्यानं व्यापलं गेलेलं आहे. या वाळवंटात असणारे भक्त पुंडलिक मंदिरासह अनेक संतांच्या मंदिराला पाण्याने वेढा दिलाय. उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे सध्या चाळीस हजार क्युसेक्स इतका विसर्ग चंद्रभागेतून पुढे प्रवाहित होतोय. आणि आत्ताच आपण जर पाहू शकतोय तर याच नदीवर असणारा जुन्या ब्रिटिशकालीन दगडी पुलावर देखील नदीचं पाणी यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आज दुपारपर्यंत या दगडी पुलासह नदीवर असणारे सहा बंधारे हे पूर्णपणे पाण्यात जाण्याची शक्यता आहे. सध्या उजनी धरणातून छत्तीस हजार क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग येतोय, तर वीर धरणातून पाच हजार क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग येतोय. त्यामुळे Pandharpur आत चंद्रभागेच्या पाणी पातळीत जरी वाढ होत असली तरी पूर नियंत्रण करण्यासाठी प्रशासनाने ठोस पावलं उचललेली आहेत. कमी प्रमाणात पाणी सोडून हे पाणी जसं जसं ओसरेल तस तसं पुढचा पाण्याचा बफर झोन येतोय. त्यामुळे वारीच्या तोंडावर पूर नियंत्रण राखणं याचे परिश्रम सध्या प्रशासन घेताना दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.